अहो, तुम्ही जंगलात गेला आणि तिथं वाघ आला तर तुम्ही काय करणार?
झाडावर चढणार.
आणि झाडावर आलं तर?
पाण्यात उडी मारणार.
आणि पाण्यात आलं तर?
आता तू ठरवलेसच मला वाघाच्या तोंडात द्यायचं, तर मी तर काय करू शकणार आहे?
हॅलो. अगं मम्मी, मी माझ्या होणाऱ्या नवऱ्याशी कॉलवर बोलते, एक मिनिट. हॅलो.
तुझा आवाज किती एकदम सॉफ्ट आहे ना, मऊ नाजूक.
हो अहो, मला जोरामध्ये बोलताच येत नाही, मी कंटिन्यू अशाच आवाजात असते, म्हणजे एकदम नाजूक नाही.
लग्नानंतर पण तू ह्याच आवाजामध्ये बोलशील ना?
हो, म्हणजे म्हणजे पहिल्यापासूनच असाच एकदम सॉफ्ट आवाज आहे, कसा चेंज होईल तो कधी ना.
अच्छा.
हा, एक मिनिट हा. अरे गाबडे, अरे तिकडं हो ना, तिथं कशाला चालला तू कडू? हॅलो.
हा.
हा, काही नाही, ते ते लेकरं खेळतायत ना.
कोण ओरडलं आता? अच्छा अच्छा.
हा.
करतो नंतर.
हो चालेल, बाय. लेकरं बिना असे येड्यावानी करतात ना, ह्यांना नुसतं धोपटन काढायला पाहिजे. ऐ, कुठं गेलं दा दोडुक्याने चांगलं धुपटी ते चांगलं. अहो, आज अं, बा मार्केटला का नाही आलात?
का, काय झालं?
ती माझी मैत्रीण तुमच्याबद्दल विचारत होती आज.
काय विचारते ती का?
ते काय तोंडाचं का म्हणून नाही आलं म्हणली.
या भूतनी रात्रीच का दिसतात, दिवसा का दिसत नाहीत?
कारण दिवसा मेकअप लावून बसत्यात.
अहो, किती काम करत बसलाय, आधी जेवून घ्या.
अगं जेवण मी कधी घेत नाही, मला जेवायच्या आधीच लागत्या.
अहो, फ्री असाल तर कपडे धुवून टाका, नाहीतर मी धुवून टाकीन.
चालतंय, धुवून टाक.
नाहीतर मी धुवून टाकीन, नाहीतर मी धुवून टाकीन.
जे आईला मला धुवायचं बोलून गेले वाटतं.
आपल्या बाबाचं नाव बाबू आहे काय?
तुझ्या बाबाचं नाव बाबू नाही ग माय, राहुल आहे. पण तू असं का विचारल्यास?
मग ती शेजारचे काकू बाबाला बाबू मला लिपस्टिक आणून दे ना असं का म्हणत होती?
अगं सुनी, तुझ्या बचत गटात कर्ज मिळतं का बघ की.
कशाला?
मला मोबाईल घ्यायचा आहे, एस ट्वेंटी फोर अल्ट्रा.
एवढ्या महागाचा मोबाईल कशाला पाहिजे?
शेजारच्या काकूला झूम करून बघायला.
बाळा, तू जा खेळायला.
जगातल्या सगळ्याच्या सगळ्या सुंदर मुली भूताचा अवतार असतात.
म्हणजे मी पण भूताचा अवतार आहे का?
अगं मी सुंदर मुलींबद्दल बोललो.
अहो ऐका की, तुमच्यासाठी एक खुशखबरी आहे.
हम्म तू माहेरी चाललीस का? बरं ऐक माझं, तू गेलीस तरी दोन महिन्यापेक्षा जास्त अजिबात राहायची नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी जोपर्यंत तुला न्यायला येत नाही तोपर्यंत तू बिलकुल यायची नाही.
अहो तुमच्या भावाला नोकरी लागली आहे.
सासरवाडीत जावाय बापूचा पाहुणचार लय चांगल्या प्रकारे करावा लागतोय.
का करावं लागतं माहितीये का? कारण ह्यांना वाटतंय हे महान व्यक्ती ह्यांच्या घरची मोठी लट तोप सांभाळतंय.
हॅलो, कुठं आहे हो?
ए ठेव गं जरा, मी कामात आहे, तुला नंतर करतो. किरकिर किरकिर बिन कामाची, ठेव पण.
हॅलो, बिझी आहात का तुम्ही?
नाही हो, एकदम फ्री आहे. बोला की काय काम होतं?
एक मिनटं, हे घ्या तुमच्या बायकोशी बोला.
तुम्ही फक्त घरी या आणि येताना आयोडेक्स घेऊन या.
सुनी, तुम्ही सगळ्या बायका नवऱ्याला एवढा का बरं त्रास देत आहे?
जर आम्ही बायका नवऱ्यांना त्रास नाही दिलो तर तुम्हाला वाटल लग्न लय चांगली गोष्ट आहे आणि तुम्ही दुसरी बायको आणसाल.
स्टेटस काय टाकली होतीस का?
काय टाकली होती?
My dad is real hero.
मग काय झालं?
मग आमचं पापा काय आहे, निळफुले आहे का?
लग्न झालेलं दाखवायसाठी आम्हाला बांगड्या घालाव्या लागतात, मंगळसूत्र घालावं लागतंय, कुंकू भरावं लागतंय. तुम्हाला काय करावं लागतंय का पुरुषांना?
नाही, आमच्या तोंडावरच सगळं कळतंय.
मॅडम, तुम्ही काम काय करता?
मी का?
हिला जे करणूक म्हणलं तेच काम करते हे ना. दिवसातून चार चारदा खायला आवडते, तुला जेवण बनवायला येते का?
मला खायला आवडतंय, बनवायला नाही.
भात आणू का?
हो आणा की.
अहो माझा भाऊ आलाय बस स्टँडला, त्याला जाऊन घेऊन या बरं.
आपल्याला लय कंटाळा आलाय गाड्या.
भावाचं काही नाही हो, तो कसा बी आला असता, पण माझी बहीण बहीण बी सोबत होती म्हणून म्हणलं.
लगेच आणतो.
टंगड तोडून हातात देईन, गपचूप इथं बसायचं, मी त्यांना रिक्षा लावते. मला जर लॉटरी लागली ना, मी त्यातले अर्धे पैसे घेईन आणि माझ्या माहेरी निघून जाईन. तुमच्यासारख्या फडतूस माणसासोबत नाही राहणार.
लागली मला लॉटरी.
त्या माझे अर्धे पैसे, माझं मी निघून जाते.
चार रुपयाची लॉटरी लागली होती मला, त्यातले अर्धे तुला दोन रुपये धरे आणि निघ बरं तू इथून.
नाही, तुला मी गॅरंटीने सांगतो, तुला इंग्लिश थोडी सुद्धा येत नाही.
ते कसं काय?
मी तुला इंग्लिशमध्ये बोलतो, त्याचं उत्तर तू इंग्लिशमध्येच द्यायचं.
हा बर.
I love you.
जा की वागता तोंडाच्या.
त्या बघ, बोललीस का मराठीत?
काय म्हणून विश्वास ठेवू तुझ्यावर? मी आजपर्यंत जेवढे पण बघितले सगळे कुत्रेच निघाले.
ओ इकडे या. इथं बसा, मला तुम्हाला एक विचारायचं आहे.
आईला हिला संगीताबद्दल कळलं का काय म्हणाव?
काल तुम्हाला साडी आणायला सांगितली होती की, का बरं आणला नाही?
ए, एक साडी पण अगं तुला एक साडी नवा, अशी एक डझन साड्या आणतो. तू कशाला टेन्शन घेऊलीस?
घरातली भांडी घासायला, कपडे धुवायला, स्वयंपाक करायला, तुमची सेवा करायला. माझा ना विचार चालू आहे की मी माझ्या मैत्रिणीसोबत ना तुमचं बोलणं करून देते, जी तुम्हाला आधी लय आवडायची. तसं पण तुम्ही आता पैसे कमवताय, चांगलं काम करताय. मी काय म्हणते, तुमच्या दोघांचं ना लग्नच लावून देते.
ऐक की, मी काय म्हणतोय, तसं पण ते आता मला आवडत नाही. मी एक जिम मध्ये पुरगी बघितल्या, लय चिकणी आहे, तिच्याबरोबर लग्न करून दे की माझं. तू म्हणत्यास तर.
दादा, मी तुम्हाला थोड्या वेळात फोन करते.
मामी, जेवाय काय केलंय हो?
जहर केलंय, जहर.
मग तुम्ही खा, मला काय भूकच नाही आज.
काय हलकटपणा आहे बाई, काय जावं.
ओ, मला जरा शंभर रुपये द्या की, पार्लरला जाऊन तोंड चांगलं करून येतो.
शंभर राहू दे, ही पाचशे रुपये धर. ते जिबच बी काय होते का बघ, कायम कडूच बोलणं येतं.